आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भिवंडी लोकसभा क्षेत्रात आता सर्वच पक्ष कामाला लागलेत. त्याच अनुषंगाने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वांगणी शहर आणि परिसरात जोरदार बॅनरबाजी करण्यात येते. अनेक ठिकाणी रस्त्यालगत आणि चौकात हे बॅनर लावण्यात आलेत. महाविकास आघाडी वांगणी शहर यांच्या वतीने देखील वांगणी शहर आणि परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे भिवंडी लोकसभा प्रभारी सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचे बॅनर लावण्यात आले होते. महाशिवरात्री आणि जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून ही बॅनरबाजी करण्यात आली होती. परंतु त्यातही आता कुरघोड्या केल्याची घटना समोर आली आहे. वांगणी पश्चिम वार्ड क्रमांक 6 मधील आणि कर्जत कल्याण राज्यमार्गाजवळील ढवळेगाव येथील बॅनर अज्ञातांनी फाडलेत. या घटनेने परिसरात चर्चेला उधाण आलंय. या घटनेची गंभीर दखल घेत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधीर वंडारशेठ पाटील यांनी याबाबत चौकशी करून अशा प्रकारच्या कुरघोड्या करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचं म्हटलंय. दरम्यान निवडणूक काळात राजकीय वातावरण बिघडू नये यासाठी पोलीस प्रशासनाला देखील आता सतर्क राहावं लागणार आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.